मम्मी तर वन साइड सपोर्ट करते. मम्मी तर वन साइड सपोर्ट. मुंबई हे महाराष्ट्राचं नाक आहे, कळतंय? आणि जर नाक गेलं तर श्वास कसं घेणार? म्हणून ह्या टायमाला जर चुकलात तर कायमचे मुकलात हा स्लोगनच आहे आता. शिवशक्ती की महायुती?
शिवशक्ती.
पहिल्या शाई ह्याच्यानी करायचे, ते शाईच्या ह्याच्यानी करायचे, आता स्केच पेनने करतायत, निघून जाते शाई.
हा स्केच पेननी केलं ना.
ही लोकशाही आहे आपली. नमस्कार मित्रांनो, मी swarthivlogs, स्वागत आहे तुमचं आपला नवीन व्लॉगमध्ये. तर सुरू करूया आजचा दिवस. सकाळचे वाजलेत, किती वाजले मम्मी?
5:30 वाजले.
5:30 वाजलेत सकाळचे. माझे तर डोळेच खुलत नाहीत. तिथे 4 वाजता उठली मम्मी. हा मग
हा, जेवण केलं. एकादशी आहे ना आज.
हा, पप्पाचा उपवास. अरे पुरणपोळी बनवली,
पुरणपोळी बनवली.
अरे वा. पप्पाचा उपवास आहे ना, तर आता पप्पा सकाळी सोडणार आहे उपवास, म्हणून मम्मीने छान पुरणपोळी वगैरे बनवली.
काय काय बनवलं? भात बनवला, डाळ बनवली, मेथीची भाजी बनवली, पापडीची भाजी बनवली आणि पुरणपोळी बनवली.
अरे वा. चला आंघोळ करून घेऊया आपण पण. पाणी टाकलंय,
हा जा.
फटाफट फ्रेश होऊन घेऊ. आंघोळ करून फ्रेश झालोय, पप्पा पण आंघोळ करून फ्रेश झालेत. आणि आजचा नाश्ता आहे बघा, पुरणपोळी, मेथीची भाजी आणि पापडीची भाजी. का? कारण पप्पाचा उपवास होता काल, तर पप्पाला आज उपवास सोडायचा आहे तो एकादशीचा, म्हणून हे सगळं बनवलंय. आता आम्ही चाललोय तिघं पण चेंबूरला, कारण आज इलेक्शन आहे, तर वोट द्यायला चाललोय. 15 तारीख आहे आज, मतदान करायचा दिवस आहे आज. तर आम्ही तिघे पण चाललोय चेंबूरला. आमचं वोटिंग चेंबूरला आहे म्हणून, कारण आम्ही पहिल्यापासून चेंबूरलाच राहत आलोय, म्हणून चेंबूरला वोट द्यायला चाललोय आता. चेंबूरमध्ये स्वामीमध्ये I think आज या टायमाला वोटिंगचं आहे, है ना बाप्पा?
इलेक्शन कार्ड
स्वामी विवेकानंद हायस्कूलमध्ये या टायमाला वोटिंगचं आहे का आशू अडवाणीमध्ये?
ये ना.
पप्पा आपलं वोटिंग आशू अडवाणीमध्ये का स्वामीमध्ये?
स्वामीमध्ये आहे. ते इंजिनियर कॉलेज आहे.
अच्छा अच्छा. तर <coughs> तुम्ही पण वोट द्यायला विसरू नका. ही सुट्टी काय झोपायची नाही आहे, ही मतदान करायची सुट्टी आहे. <clears throat> मतदान करा जरूर. सकाळी 7:30 ते 5:30पर्यंत चालूच आहे. जे पण तुमचं डेस्टिनेशन असेल वोटिंगचं, तिथे जाऊन वोट करा. आणि तुम्हाला माहितीच आहे आता काय चाललंय. मुंबई हे महाराष्ट्राचं नाक आहे, कळतंय? आणि जर नाक गेलं तर श्वास कसं घेणार?
म्हणून ह्या टायमाला जर चुकलात तर कायमचे मुकलात हा स्लोगनच आहे आता महाराष्ट्रात, कळतंय? मम्मी तर वन साइड सपोर्ट करते, मम्मी तर वन साइड सपोर्ट. मम्मी, तर आता तुम्हाला कळलंच असेल की कुणाला वोट द्यायचंय आणि आम्ही कुणाला वोट द्यायला चाललोय
मी कोणाला सांगणार नाही कोणाला वोट द्यायला.
ते कळतंय वन साइड सपोर्ट करून. मम्मी काय वाटतं मुंबईचा महापौर कोण होईल,
हा, आता मला काय
शिवशक्ती की महायुती? हा, शिवशक्ती की महायुती?
शिवशक्ती.
पप्पा काय वाटतं, शिवशक्ती की महायुती?
शिवशक्ती.
सगळ्यांच्या माझ्या घरात तरी सगळ्यांच्या ओटी शिवशक्तीच आहे. म्हणून तुम्ही पण ना गाफील राहू नका, विचार करा आणि मत द्या.
वोटिंग करा.
कारण आजकाल काय चाललंय महाराष्ट्रात हे तुम्हाला पण माहितीच आहे. हे सगळीकडे सोशल मीडियावरती सगळीकडे पसरलंय ना, ते तुम्ही बघतच असाल. जर महाराष्ट्रात मराठी माणूस जर टिकला नाही ना, मग संपलं सगळं. कारण ही इलेक्शन खूप महत्त्वाची इलेक्शन आहे, खूपच महत्त्वाची इलेक्शन आहे, कळतंय? पोचलोय आम्ही चेंबूरला. ॲक्च्युली आमची रिक्षा ना चेंबूर स्टेशनला पार्क असते ना, चेंबूरला उतरलो, मग पप्पाने आम्हाला रिक्षाने ना डेस्टिनेशनपर्यंत सोडलं, कॉलेजजवळ जिथं आमचं वोटिंग आहे. आणि पप्पा बोलले की आता तुम्ही जावा वोट करायला, मी नंतर जातो वोट करायला, थोडे भाडे वगैरे मारतो. तर कसं आता 5:30पर्यंत चालू आहे, तर ठीक आहे, काय विषय नाही, कधी पण वोट करू शकतो. तर पोचलोय. हां मम्मा,
हा, पोचलोय आम्ही वोटिंग करायला हवे.
ऑलमोस्ट पोचलोय.
All the best.
हेच कॉलेज आहे वाटतं, आशू अडवाणी.
हा,
आतमध्ये मोबाईल अलाउड असेल का नसेल माहीत नाही. <laughs> हां, मला तर वाटतं नसेलच, कारण अलाउड नसतो फोन, बाहेरच द्यावा लागतो. तर व्लॉग आतमधून दाखवू नाही शकत मी. मोस्ट ऑफ बघू जमलं तर दाखवेन, नाही तर मग मी बोललो होतो ना आतमध्ये फोन अलाउड नाही आहे, फोन अलाउड नव्हताच. हे बघा, वोट देऊन आलो. तुम्ही पण गाफील राहू नका, वोट द्या. मराठी भाषा जर टिकवायची ना तर मराठी माणसालाच वोट द्या. तुम्हाला तर कळलंच असेल की कोणाला वोट द्यायचं आहे, गाफील राहू नका. हां मम्मा,
हा, मराठी माणूस मराठी माणूस असतो.
हे ना, हे जे ब्लॅक आहे ना ते भगवं पाहिजे होतं. <laughs>
माझं आहे ना बघू.
अरे ते बोटाला लावलेलं ते ते ना भगवं पाहिजे होतं नाही का, <laughs> त्यांची निशाणीच वेगळी पाहिजे होती.
हा.
मी याच्यावरती व्हिडिओ पण बनवला होता, जर नाही बघितला असेल ना तर माझ्या इंस्टाग्राम पेजवरती जावा, मी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक पण दिली आहे, तिथे जा आणि तो व्हिडिओ बघा. भगवं पाहिजे होतं यार. आता मी स्वामींच्या मंदिरात आलोय बघा, दर्शन करून झालंय, आरती पण भेटली आम्हाला, माहिती आहे का आज.
टायमावर आरती भेटली, सगळं टायमावर झालंय आज. मम्मी काय मागितलं स्वामींकडं?
माझ्या दोन्ही मुलांचे मनोकामना, त्याच्या मनातली इच्छा आहे ती पूर्ण होऊ दे स्वामी, आणि ते आपल्या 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 कामाला लागू देत चांगल्या. त्यांच्या ज्या मनात इच्छा आहे त्या पूर्ण करा. माझ्या लेकाचं परमनंटचं कर, मोठ्या छोट्या माझ्या लेकाचा व्हिडिओ व्हायरल होऊ देत पटापट आणि ते आपल्या धंद्याला लागू दे.
वोट देऊन आत्ताच घरी आलोय मी. परत एकदा मी सांगतो, गाफील राहू नका. आपल्या हुतात्म्यांनी लढा दिलेल्या त्यांच्या बलिदानचा विचार करून वोट द्या, कारण एकदा मुंबई हातातून गेली तर संपलं सगळं. कारण आता तुम्ही न्यूजवरती बघितलंच असेल, अदानींनी किती काय घेतलंय आपलं, अर्ध महाराष्ट्र घेतलंय आपलं. आता मुंबई पण घेतलीच आहे ऑलमोस्ट, जी काय थोडी शिल्लक उरली आहे ती पण जाईल, म्हणून विचारपूर्वक मत द्या. कळतंय? यंदाचा महापूर शिवशक्तीच झाला पाहिजे. प्लीज विचार करा. ते एकदा जर गेली ना मुंबई, मग संपलं सगळं. आम्ही तर देऊन आलो है ना मम्मा? किधर गई, किधर गई, किधर गई? आम्ही तर देऊन आलो. <laughs> आता मी जेवायला बसलोय. हे बघा, चपाती, मेथीची भाजी, भात आणि गोडी डाळ आहे. म्हणजे जी पुरणपोळीचे ते असते ना, डाळ असते ना, त्याची डाळ बनवली आहे, कारण पप्पाला सकाळी उपवास होता ना म्हणून. मम्मा
आता काय,
खूप झोपलीस ना?
जराशी झोपली.
खूप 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 आराम केलास 2 दिवस.
कुठं आराम केला?
<laughs> 2 दिवस मम्मीला सुट्टी होती ना, फुल एन्जॉय केले मम्मीनी.
आराम हराम आहे. कसली एन्जॉय केलं रे, 4 वाजता उठून सकाळी.
झोपून. मग नंतर तर येऊन झोपतच होतीस ना.
एवढंच ते झोपणं आणि सकाळी झोपण्यात फरक असतो.
मम्मी आता मी न्यूजवरती बघितलं की वोटिंगची शाई आहे ना पुसली जातीये, मग त्याबद्दल काय बोलणार आहेस तू?
मी काय करू, ते केश पाण्याने केलेलं असतं ना, त्यामुळं ती पुसली जाते.
पण पहिला तर ते शाईनी करायचे, आता स्केच पेनाने का?
हा का काय माहिती, त्यांना जाऊन विचारायचं आपण.
<laughs>
मी ते मला काय माहिती,
पहिला शाईन ह्याच्याने करायचे, ते शाईच्या ह्याच्याने करायचे, आता स्केच पेनने करतायत, निघून जाते शाई.
पण हा स्केच पेननी केलं ना.
ही लोकशाही आहे आपली. जाऊ दे, मला काय बोलायचंच नाही. मम्मा ही सकाळची तयारी,
हा बाबा, सकाळची तयारी करते.
मला आता काहीतरी खायला दे ना, आता काहीतरी खायला दे ना.
बनवते ना आता, थांब.
काय बनवते?
आता गरम करणार सगळं जेवण, तेच काय सकाळचं. हा हे घे.
मला दे ना काहीतरी खायला.
मजाक करतीये. बत्तीच्या टायमाला खाल्लं तर काय होतं?
काय नाही, खायचं नसतं, नंतर खायचं.
का?
काय नाही रे, नंतर खायचं.
का पण?
आपले आजा पंजोबा आहेत वरती गेलेले, त्यांना जेवाय भेटायला पाहिजे बत्तीच्या टाइम, म्हणून म्हण आई, म्हणून बत्तीच्या टायमाला खायचं नसतं.
मी आता जेवायला बसलोय. हे बघा, सकाळचंच सगळं आहे. हा मम्मा, तू पप्पासाठी थांबले ना?
चपाती आताची, चपाती दुपारची.
पप्पा अजून आले नाहीत गाडीवरून. तर आपण जेवून घेऊ फटाफट. जेवून झालंय माझं. आता आजचा पण दिवस आपला संपलेला आहे. व्लॉग एंड करायची पण वेळ झालेली आहे आपली. व्लॉग इंटरेस्टिंग वाटतोय का नाही हे मला कमेंटमध्ये सांगा, कारण मी बनवत जाईन बनवत जाईन आणि तुम्हाला आवडलं नाही तर तुम्ही बघणारच नाही. कारण म्हणून कमेंटमध्ये सांगा मला व्लॉग इंटरेस्टिंग आहे का. व्लॉग इंटरेस्टिंग असेल तर व्लॉगला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा या मराठी माणसाला सपोर्ट करायला विसरू नका. Thanks for watching my vlog. भेटू पुढच्या व्लॉगमध्ये. बाय.